नमस्कार मैत्रिणींनो, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे, बटाटा आणि साबुदाण्याची चकली. तर आपल्याला चकली करायची आहे मस्त अशी. तर ही चकली तळल्यानंतर, ही वाळल्यानंतर अशी दिसते आणि तळल्यानंतर अशी दिसते. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर झालेली आहे. साबुदाणा कसा मस्त फुललेला आहे आणि चकली ही किती कुरकुरीत झालेली आहे. तर मस्त अशा उपवासाच्या रेसिपीला सुरुवात करूया. चला मग. हा मोठा शाबू आहे, एक ग्लास मी घेतलेला आहे आणि वजनी अर्धा किलो आहे. हा प्रथम आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. पाहू शकता, भरपूर अशा पाण्यात मी रात्रभर शाबू ह्या भिजू घालणार आहे, जेणेकरून मस्त असा फुलला जाईल. पाहू शकता, भरपूर असं पाणी आहे. अशा कंडिशनमध्ये मी रात्रभर 12 तास हा शाबू भिजू घालणार आहे. पाहू शकता, 12 तास झालेले आहेत. मस्त असा आपला शाबू फुललेला आहे. दाना दाना अगदी खुल्ला खुल्ला आणि मस्त झालेला आहे. पाहू शकता. आता अर्धा किलो शाबूसाठी आपल्याला 2 किलो बटाटे मी काढलेले आहेत. हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आपल्याला प्रथम. हे 2 किलो आहेत. 2 किलो बटाटे मी कुकरला लावून घेते. मस्त लवकर फास्ट उकडले जातात. अशा कंडिशनमध्ये भरपूर असं पाणी घालून आता मी हे बटाटे मस्त असे उकडून घेणार आहे. आता कुकरच्या मी 3 शिट्ट्या काढणार आहे. अशा कंडिशनमध्ये कुकरवर मी 3 शिट्ट्या काढून बटाटे उकडून घेणार आहे. अशा प्रकारे 3 ते 4 शिट्ट्या झाल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि कुकर थंड व्हायला ठेवते. कुकर थंड झाला आहे. आता आपण उघडून पाहूया. पाहू शकता, आता एक एक करून आपल्याला पूर्ण बटाटे सोलून काढायचे आहे. वरची पूर्ण साल आपल्याला काढून घ्यायची आहे. थंड झाल्यास काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पोळणार नाही आणि व्यवस्थित बटाट्याची साल काढता येईल. तर अशाच प्रकारे मी जसं ही पहिलं बटाट्याची साल पूर्ण काढलेली आहे, तसेच हे कुकरमधले पूर्ण बटाट्याची मी साल काढून घेते. हे बटाटे पूर्ण वरची साल काढून सोलून घेतलेले आहेत. आता एक मी मोठी प्लेट घेणार आहे आणि त्याच्यात अशी खिसणी घेणार आहे आणि पाहू शकता, अशा प्रकारे पूर्ण बटाटे आता मी खिसून घेणार आहे.
आपल्याला पूर्ण बटाटे खिसून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्या ठिकाणी पुरण चाळणीचाही यूज करू शकता. तुमच्याकडे जी काही अवेलेबल खिसणी असेल त्याच्याने खिसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण शेवग्यातून चकली करते वेळेस आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. तर एक एक करून अशा प्रकारे आता मी पूर्ण बटाटे खिसून घेत आहे. पाहू शकता पूर्ण खिसून होतात कारण शिजलेले आहेत. पूर्ण बटाटे खिसून घेतलेले आहेत. पाहू शकता एकंदर अशा कंडिशनमध्ये झालेले आहेत. आता हा शाबू आपल्याला एकत्र करायचा आहे. जो भिजवलेला होता तो आपला शाबू अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी मीठ घालून घेते. आता तुम्हाला लाल चटणी यूज करायची असेल तर लाल करा, कारण लाल केली तर तळते वेळेस ठसका लागतो, त्यामुळे मी हिरव्या मिरचीचा यूज करणार आहे. भरपूर अशा हिरव्या मिरच्या मी देठ काढून घेतलेले आहे. हे जी बारीक पेस्ट करायची आहे, मीठ घालायचं नाही कारण आपण ऑलरेडी मीठ घातलेलं आहे ह्या सारणमध्ये. आता मी बारीक पेस्ट करून घेते. अशा प्रकारे मी बारीक अशी पेस्ट केलेली आहे. आता ही पेस्ट मी हातानेच टाकत आहे. पाहू शकता भरपूर अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे पूर्ण सारण आपल्याला एकत्र करायचं आहे. अशा प्रकारे मी पूर्ण सारण एकत्र करत आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हळूहळू एकत्र करायचं आहे आणि हे हातानेच एकत्र करावं लागेल. पाहू शकता मस्त असं एकत्र सारण केलेलं आहे. अगदी जवळून पाहू शकता तुम्ही, खूप मस्त सारण झालेलं आहे. तर चला मग छतावर आता मस्त अशा चकल्या उपवासाच्या घालू शकता. तुमच्याकडं उपवासामध्ये जिरे किंवा कोथिंबीर असं काही चलत असेल तर तेही तुम्ही यूज करू शकता. आता आमच्या घरी चलत नाही म्हणून मी घालणार नाही. मस्त असं चकलीची प्लेट घेतलेली आहे. आता शेवगा लावून घेणार आहे. शेवगा आणखीन तुमच्याकडे कोणत्या नावाने यूज करत असाल तर तेही मला सांगू शकता. तर अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. चकलीची प्लेट खाली लावायची आहे, आपल्याला चकल्या करायच्या आहेत. मस्त असं आता सारण भरून घेत आहे मी. थोडंसं प्रथम तेल लावायचं आहे ह्याला, जेणेकरून सारण चिटकणार नाही. तेल लावून झालेलं आहे. अगदी अशा प्रकारचा आता आपल्याला आतमध्ये हे सारण भरायचं आहे. जेवढं बसते तेवढं तुम्ही भरू शकता. मस्त अशी चकली होते. आणि आता टोपण लावून घ्यायचं आहे आपल्याला.
अशा प्रकारे लावून झालेलं आहे. आला आहोत आपण. मेन कापड मी हातरला आहे आणि पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी आपली चकली आता आपण घालून घ्यायची आहे. कोणताही आकार तुम्ही देऊ शकता. पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशा आता मी चकल्या एक एक करून घालून घेत आहे. अतिशय सुंदर अशा चकल्या होतात. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये घालू शकता. पाहू शकता अतिशय सुंदर अशी चकली येत आहे. अतिशय छान अशी चकली येत आहे. आता अशाच प्रकारच्या पूर्ण चकल्या मी घालून घेते. मस्त अशा मस्त अशा चकल्या घालून घेणार आहे मी. अशा प्रकारे सुंदर अशा चकल्या आता मी घालत आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशा आपल्या चकल्या पूर्ण घालून झालेल्या आहेत. चकल्या मी खालीही घातलेल्या आहेत, काही चकल्या मी दुसऱ्या मेन कापडावर घातलेल्या आहेत. पाहू शकता अगदी कशा पण घातल्या आहेत, येडे वाकडे मस्त असे आपल्या चकल्या घालून झालेल्या आहेत. आता आपल्याला हे 2 दिवस वाळू द्यायचे आहेत कडक असे. आता मस्त असे वाळून आपले उपवासाच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. बटाटा आणि शाबू मिक्स भरपूर असे झालेले आहेत, मस्त असे वाळलेले आहेत. तुमची कोणचीही तुम्ही बघू शकता, अतिशय वाळलेले आहेत. आता आपण तळून पाहूया. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढईत तेल ठेवलेलं आहे. तेल भरपूर असं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. जर कच्चं तेल असेल तर व्यवस्थित तळली जाणार नाही आपली चकली. तर तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक करून चकली टाकून घेऊया. ह्या चकलीला योग्य तो आकार नसतो, अशा प्रकारे मी टाकून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असं तेल तापलेलं आहे, चकलीवरती आलेली आहे. अगदी 2 मिनिटात पहा कशी फुलली गेलेली आहे. शाबू कसा टम्म फुगलेला आहे. आणखीन एक तुम्हाला दाखवते, एक आणि आता ह्यावरच मी 2 टाकणार आहे. तर पाहू शकता कशी मस्त अगदी 2 मिनिटात चकली फुलून वरती येते. पहा कलरही किती सुरेख आलेला आहे.
पाहू शकता तुम्ही. अशाच प्रकारे आता मी आणखीन तुम्हाला दोन दाखवते तळून एका वेळेस. पाहू शकता, दोन टाकत आहे मी. तेल गरम झालेलं आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित तळलं जात आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे, कारण आपण हिरव्या मिरचीचा यूज केलेला आहे. तर अशाच प्रकारे आता मी पूर्ण चकल्या तळून घेते. पाहू शकता किती मस्त तळल्यानंतर सुरेख अशी आपली चकली दिसत आहे. शाबू कसा टम्म फुगलेला आहे आणि किती खुसखुशीत झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी ही रेसिपी आहे. आणि उपासाची बटाटा आणि शाबू ही रेसिपी तुम्हाला तिखट चकलीची कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Take care, bye.